अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या एका आरोपीनं पोलीस कर्मचाऱ्यांच्या हातावर तुरी देत पळ काढला. या प्रकरणानं पोलीस विभागाची मोठी बदनामी झाली असून गंभीर दखल घेत पोलीस आयुक्तांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकासह चौघांना तडकाफडकी निलंबित केलं आहे.
रुग्णालयातून फरार झालेला आरोपी हा akola जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सुंबा येथील रहिवासी आहे. विलास तायडे असं त्याचं नाव असून त्याच्यावर पोस्को कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी जिल्हा न्यायालयानं त्याची रवानगी अमरावती मध्यवर्ती कारागृहात केली होती. मात्र आरोपीच्या डोक्याला इजा झाल्यानं कारागृह प्रशासनानं त्याला अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं आणि तीन दिवस या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू होते. तर पोलीस कर्मचारी देखील त्याच्यावर पाळत ठेवण्यासाठी वॉर्डात तैनात होते. मात्र पहाटे तीनच्या सुमारास पोलीस कर्मचारी झोपेत असल्याचा फायदा घेत आरोपीनं पोलीस कर्मचाऱ्यांच्या उशीखाली ठेवलेली चावी काढून हतकडी उघडून फरार झाला होता. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. तर पोलीस विभागातील वरिष्ठांकडून या प्रकरणाची गंभीरतेनं दखल घेण्यात आली, कारण या प्रकरणानं पोलीस विभागाची मोठी बदनामी झाली आहे. त्यामुळे शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी कर्तव्यात हयगय केल्याप्रकरणी ए एस आयसह चार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलं आहे.